सासवड पुण्याजवळ असलेल्या याच नगरीतून पेशवे बाळाजी विश्वनाथ भट अख्ख्या मराठी साम्राज्याचा कारभार हाकत. याच मातीचा एक सुपुत्र मराठी माणसाचं स्वतंत्र राज्य स्थापन करण्याच्या इराद्याने पेटून उठला. मराठी द्वेष्ट्यांवर तुटून पडला आणि थांबला तो थेट महाराष्ट्र नावाच्या महान राज्याची स्थापना करूनच. आचार्य अत्रे नावाचा धगधगता विचार रुजला तो याच कर्रा काठावरून. कर्रामाईचं हे सासवड शिवार गेल्या अनेक वर्षांपासून कुठलीही दूरदृष्टी आणि विकासाची कुवत नसलेल्या नेत्यांच्या तावडीत सापडले. रस्त्यांची चाळण, पिण्याच्या पाण्याची दैना, अर्धवट गटारं, घाणीचं साम्राज्य, गल्लीबोळात उगवलेले स्वीकृत नगरसेवक आणि नेत्यांची मनमानी. सुदैवाने पुरंदरच्या मातीत एक दूरदर्शी आणि जबाबदार नेतृत्व पुढे आलंय, ते म्हणजे Vijay Shivtare. मुंबईत स्वतःचं स्थान निर्माण करून गावाला परतलेला हा माणूस मी एक दिवस या पुरंदरची बारामती करून दाखवीन असं म्हणायचा. लोक त्यांच्या या स्वप्नांवर कुत्सितपणे हसायचे. पाहता पाहता त्यांनी हे शब्द खरे करून दाखविले. पुरंदरला आंतरराष्ट्रीय विमानतळ, IT park, ring road, गुंजवणीचे पाणी, राष्ट्रीय महामार्ग, मेट्रो ट्रेन, लॉजिस्टिक पार्क अशा स्वप्नवत गोष्टी साकारल्या जात आहेत. बारामतीच्या तोडीस तोड विकास करायला निघालेला हा परिसर हा हा म्हणता म्हणता जगाच्या नकाशावर आला. सासवड ही पुरंदर तालुक्याची राजधानी. विमानतळ आणि इतर प्रकल्पांमुळे या शहराला अनन्यसाधारण महत्त्व आलंय. गेल्या 30-40 वर्षांपासून इथे एकाच विचारांची सत्ता आहे. या सततच्या सत्तेतून सुस्तावलेल्या त्या प्रस्थापित नेत्यांच्या डोक्यात शहर, शहराचा विकास, सुंदर रस्ते, खेळाची मैदाने, फुललेली उद्याने, नीटनेटकेपणा, भव्यता या गोष्टी येणं शक्य नाही. या प्रकल्पांना साजेसं शहर उभारणं हे दुसऱ्या तिसऱ्या कोणाचं काम नाही. त्यासाठी हवी ती विचारांची दृष्टी आणि धमक असलेला खमक्या नेता. आणि असा नेता एकच, तो म्हणजे Vijay Shivtare. हा सगळा परिसर आता नवीन पुण्यात रूपांतरित होण्याच्या मार्गावर आहे. सासवडला या नव्या प्रवाहात आधुनिक आणि विकसित रूप देण्याचं काम फक्त एकच माणूस करू शकतो आणि तो म्हणजे Vijay Shivtare. म्हणूनच धनुष्यबाणाला मत म्हणजे सासवडच्या विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे शहराच्या प्रगतीला मत. स्वच्छ, सुंदर, विकसित आणि सुनियोजित सासवडच्या उभारणीसाठी यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत शिवसेनेच्या धनुष्यबाणालाच मतदान करा.